नमस्कार मंडळी, चला तर आषाढ सुरू झाला आणि अशी काहीतरी स्वीट डिश तयार झाली नाही असं कसं? तर चला आज आपण बनवलेली आहे एकदम तीळ आणि गुळाची हेल्दी रेसिपी. तर आता ही हेल्दी होण्यासाठी यामध्ये आपण अजिबात मैद्याचा वापर केलेला नाही. तर मग कशा पद्धतीने बनवली ते व्हिडिओमध्ये नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा, त्याचबरोबर व्हिडिओ शेअर देखील करा. तर इथे मस्त अशा आपल्या गोड करंज्या तयार झालेल्या आहेत. तर आता करंजी तयार करण्यासाठी त्याचं सारण आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे तीळ घेतलेले आहेत. तर आता हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. ते स्वच्छ आहेत की नाही हे चेक करायचं आणि नंतर ते छान भाजून घ्यायचे. तीळ जोपर्यंत तडतडत नाही तोपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचे. छान तडतडले की आपल्याला हे तीळ काढून घ्यायचे आहे. तर इथे आपले तीळ चांगले तडतडले, काढून घेतले, थंड होण्यासाठी ठेवायचे. त्यानंतर आपल्याला इथे आता वरचं आवरण तयार करण्यासाठी 2 वाट्या आपल्याला इथे गव्हाचं पीठ लागणार आहे. आपण इथे हेल्दी करंजी बनवतोय त्यासाठी गव्हाच्या पिठाचा वापर करायचा. त्यानंतर इथे साजूक तूप घेतलेलं आहे. हे साजूक तूप आपल्याला गरम करून घ्यायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचं. अशा पद्धतीने मिक्स करायचं. गरम करून घेतलेलं तूप यावरती आपल्याला सोडून घ्यायचं आहे. तर इथे आपण गरम करून घेतलेलं तूप जे आहे ते 2 ते 3 चमचे अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. जास्त गरम करायचं नाही, म्हणजे अशा खुसखुशीत करंज्या होतात, नाहीतर मग थोड्याशा अशा सॉफ्ट पडतात. जास्त गरम घातल्यास खुसखुशीत न होता पदार्थ तेलकटसुद्धा होतो. तर पहा इथे आपण व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे हाताने अशा पद्धतीने, ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात अशा पद्धतीचा त्याचा डो तयार झाला पाहिजे. त्यानंतर आता इथे नॉर्मल थंड पाणी घ्यायचं आहे आणि याने आपल्याला घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप सारं पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला ज्या पद्धतीने आपण पुरीपेक्षा सुद्धा घट्ट आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे, तरच तुमची करंजी एकदम टाईट आणि छान तयार होईल. त्यासाठी आपण इथे पाहू शकता एकदम घट्ट पीठ ठेवलेलं आहे, अजिबात वलसरपणा नाही. तर आता हे पीठ आपल्याला आणखीन थोडंसं चोळून मळून घ्यायचं. हाताला अगदी थोडंसं वल्ल पाणी लावायचं, पाण्याचा वापर करायचा नाही जास्त, जेवढं होता होईल तेवढं पाणी कमी वापरायचं आहे. आणि इथे आपल्याला हा घट्टसर डो तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता तुपाचा वापर केलेला असल्यामुळे पीठ अजिबात हाताला चिटकत नाही आणि छान डो तयार झाला. आता हा पीठ आपल्याला 10 मिनिटांसाठी भिजत ठेवायचा आहे. तर 10 मिनिटे आपण हे पीठ झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून छान भिजल्या जाईल. तोपर्यंत इकडे आपले तीळसुद्धा छान थंड झालेले आहेत. त्याचबरोबर गूळ लागणार आहे आपल्याला हे तीळ बारीक करताना गोडीसाठी. तर आता हे तीळ आपण सुरुवातीला मिक्सरचं भांडं आपल्याला एकदम कोरडं हवं, यामध्ये अजिबात ओलसरपणा नसावा, तरच तुमचे तीळ व्यवस्थित बारीक होतील आणि जो आपण सारण तयार करणार आहोत ते सारण सुटसुटीत होईल, त्याचे गोळे तयार होणार नाहीत. यासाठी मिक्सरचं भांडं पुसून कोरडं करून घ्यायचं आहे.
त्या अगोदर आपल्याला इथे आता हे तीळ जे आहेत ते बारीक करून घ्यायचे, त्यानंतरच यामध्ये गूळ घालायचा आहे. तर आता इथे तीळ पाहू शकता बारीक केले तर मस्त अशी पावडर याची तयार झालेली आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला गूळ घालून घ्यायचा. जवळून तुम्ही पाहू शकता किती बारीक तीळ झालेत. जर तुम्ही लगेच गूळ घातला तर तीळ अजिबात बारीक होत नाही, त्यामुळे अशाच पद्धतीने तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे हे सारण. तर आता सेम पद्धतीने आपण फिरवून घेतलं, गूळ छान मिक्स झालाय आणि एकदम सुटसुटीत तिळाचं सारण इथे आपलं तयार झालेलं आहे. आता याच पद्धतीने आपण सर्व सारण जे आहे ते तयार करून घेऊया. तर आता याला एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि सेम पद्धतीने सारण तयार करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अजिबात चिकट झालेलं नाही, एकदम सुटसुटीत आपलं इथे तिळाचं सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण याच पद्धतीने सर्व तीळ बारीक करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर पहा इथे आपले तीळ बारीक करून झाले, म्हणजे आपली आता पूर्वतयारी झालेली आहे. आता आपण यापासून करंजा बनवूया. तर त्यासाठी इथे 10 मिनिटे पीठ देखील भिजलेलं आहे, त्यासाठी साचा लागणार आहे करंजी बनवण्यासाठी. आता आपल्याला इथे करंजी बनवण्यासाठी एक साचा, त्यामध्ये इथे आपल्याला भाकूर भरण्यासाठी चम्मच लागणार आणि वरतून लाटी लाटण्यासाठी थोडंसं गव्हाचं पीठ लागणार आहे. तर आता आपण इथे लाट्या तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीचे छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे आणि त्याची लाटी तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे सर्व लाट्या तयार करून घेतल्या. अशा पद्धतीने आपण त्याला साईडला ठेवूया. एक लाटी घ्यायची आणि मस्त इथे पिठामध्ये बुडवून घ्यायची आहे. आपल्याला सर्वात पहिले तिला छान गोल करून घ्यायचं, म्हणजे चिरा जात नाहीत. त्यानंतर तिला पिठामध्ये डीप करायचं आणि लाटून घ्यायचं आहे. अगदी काही सेकंदातच ही पारी बनवून तयार होते. पीठ मळताना जर तुम्ही व्यवस्थित मळलं तर ती अजिबात चिटकत नाही, झटपट लाटून तयार होते. आणि करंजीसुद्धा 4 ते 5 दिवस आरामशीर टिकते. गव्हाच्या पिठापासून असली तरी देखील टिकते अशा पद्धतीने केल्यास. तर चला आता आपण हिला अशा पद्धतीने ठेवायचं आहे या साच्यामध्ये आणि यामध्ये सारण भरायचं आहे. कडीने आपल्याला साच्याच्या व्यवस्थित बोट फिरवून घ्या, जेणेकरून आपल्याला जेवढी करंजी बनवायची आहे तिथपर्यंत हे लॉक होऊन जाईल. तर आता यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपण थोडं कमी 2 चमचे सारण भरून घेतलेलं आहे. त्याला बोटाने अशा पद्धतीने खाली दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून वरच्या तोंडाला सारण येणार नाही आणि करंजी फुटणार नाही. तर अशा पद्धतीने आपण त्याला प्रेस करून दाबून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने एक्स्ट्राचं जे काही पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे.
तर आता छान अशी करंजी इथे आपली तयार झालेली आहे. याच पद्धतीने सर्व करंज्या तयार करून घ्यायच्या आहे. तर तुम्ही पाहू शकता अजिबात चिटकत नाही, दाबत नाही. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने मस्त अशी करंजी तयार करू शकता. फक्त पीठ मळण्याची प्रोसेस लक्षात घ्या. तर आता इथे आपले सर्व करंज्या जे आहेत ते तयार करून झालेले आहेत. आता ह्या करंज्या आपल्याला तळायच्या आहे. तर तळण्यासाठी आपण इथे आता तेल गरम व्हायला ठेवूया. तर तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की नाही हे आपल्याला अगोदर चेक करायचं आहे. त्यानंतर यामध्ये करंज्या सोडायच्या आहेत. त्यासाठी एक छोटासा पिठाचा गोळा यामध्ये टाकलेला आहे आणि तो गोळा छान असा बुडबुडला की आपण समजायचं तेल छान तापलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे करंज्या सोडून घ्यायच्या आहे. मावतील एवढ्या करंज्या आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. छोटी कढई असल्यास 2-4 टाकल्या तरी देखील चालेल. इथे पसरट कढई असल्यामुळे भरपूर साऱ्या करंज्या एक सोबत तळून तयार होतात. आता याला दोन्ही बाजूने छान आपण तळून घेणार आहोत. अशाच पद्धतीने पलटून घ्यायच्या आहे. पलटून झाल्यानंतर आपल्याला ह्या करंज्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहे. छान अशा सगळ्या बाजूने करंजी इथे तळलेली आहे. तुम्ही पाहू शकता कलर देखील सुंदर आलेला आहे. अशाच पद्धतीने तळून घ्यायच्या आहे. आता ह्या करंज्या तळून झाल्यानंतर एखादा चाळणीमध्ये आपल्याला काढून घ्यायच्या, म्हणजे यामधलं एक्स्ट्राचं जे काही तेल आहे ते खाली उतरेल. तर पहा इथे अशा पद्धतीने आपण एक पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. तर आता याच पद्धतीने सर्व करंज्या ज्या आहेत ते मी तळून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा इथे सर्व करंज्या तयार झालेल्या आहेत. अजिबात तेलकट होत नाहीत, खात्रीने सांगते, नक्की बनवून पहा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. एक